बुलढाण्यात प्रेम प्रकरणातून दिवसाढवळ्या युवकाची हत्या, हत्येचा थरार सीसीटीव्हीत कैद, चार आरोपींना अटक. बुलढाणा शहरातून एक अतिशय खळबळजनक बातमी समोर येते आहे. यात प्रेम प्रकरणातून युवकाची दिवसाढवळ्या चाकू भोसकून हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येचा थरार सीसीटीव्हीत कैद झालेला असून हत्येतील चार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पुढे आलेल्या माहितीप्रमाणे प्रेम प्रकरणातून बुलढाण्यातील चिखली रोडवरील ग्रीन लीफ हॉटेलजवळ एकोणीस वर्षीय सनी सुरेश जाधव या युवकाची दिवसाढवळ्या निर्घृणपणे चाकूने वार करत हत्या करण्यात आली आहे. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही समोर आला असून पोलिसांनी या प्रकरणी सहा आरोपी विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. तर यातील चार आरोपींना पोलिसांनी अटक केली असून या चारही आरोपींना न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. प्रेम प्रकरणातून ही हत्या झाल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून उर्वरित दोघांचा शोध घेत आहेत. मात्र या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Buldhana.